नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. आज थोडा बदल आहे. फॉरेन इन्व्हेस्टर्सनी खरेदी केली आहे 1086 कोटीची, तर डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची विक्री आहे 821 कोटीची. बॉन्ड यील्ड वाढलाय, ते पुन्हा 4च्या जवळ पोचलाय. डॉलर इंडेक्स 103च्या जवळ आलाय. क्रूड 77.95 झालाय. PCR 1.52 एवढा झालाय. जिओ ने त्यांचं एक्स डिव्हिडंड इन्कम 413.6 कोटी एवढं झालं, पूर्वी 391 कोटी होतं. इंटरेस्ट 269 कोटी, पूर्वी 186 कोटी. त्यांचं नेट प्रॉफिट मात्र थोडंसं कमी आहे, 227 कोटी, पूर्वी 233 कोटी. ॲस्टर DM यांनी गल्फ बिझनेस विकला. त्या गल्फ बिझनेसमधून अपफ्रंट पेमेंट म्हणजे ताबडतोब मिळालेली रक्कम ही 930 मिलियन डॉलर्स एवढी आहे. तर ह्या अपफ्रंट रकमेपैकी 70 ते 80% रक्कम ते डिव्हिडंड म्हणून वाटणार आहेत आणि ही रक्कम पर शेअर 110 ते 120 रुपये होते. त्यामुळे ॲस्टर DMचा शेअर तेजीत राहील. एंजल वन, एंजलनी 25 लाख त्यांचे क्लायंट्स झाले. त्यांचा टर्नओव्हर 36 लाख कोटी एवढा झाला. पूर्वीचा टर्नओव्हर 29.6 लाख कोटी एवढा होता. केसोरामचा रेव्हेन्यू कमी झाला, तोटा वाढला आणि मार्जिनही कमी झालं. PNC infra, त्यांनी 12 त्यांचे SPV जे होते ते हायवे इन्फ्रास्ट्रक्चर ट्रस्टला ते विकून टाकणार आहेत आणि 9005.7 एवढे कोटी रुपयाला ते SPVs विकणार आहेत. त्यामुळे PNC infra तेजीत राहील.
शक्ती पंप QIP करणार आहे. RVNLला मध्य प्रदेश मध्यक्षेत्र विद्युत वितरण कंपनीकडून प्रोजेक्टसाठी लोएस्ट बिडर ठरली आहे. 251 कोटी रुपयाचं प्रोजेक्ट आहे. जेन्सॉल GENSOL यांना 50 मेगावॅट DCचं सोलर प्रोजेक्ट प्लांट छत्तीसगडमध्ये लावण्यासाठी सारडा एनर्जीकडून 150 कोटीचं कॉन्ट्रॅक्ट मिळालं. DCXने QIP launch केला. BLS इंटरनॅशनलची सबसिडियरी I data याच्यामध्ये ते 100% स्टेक 400 कोटीला घेणार आहे. बॅनमधून नाल्को बाहेर पडला तर बायोकॉन बॅनमध्ये आहे, बॅनमध्ये गेलाय. Chambal, Metropolis, Bhel, Delta, Polycab, Escorts, India Cement, Steel Authority, Piramal, Bandhan, Hindustan Copper, Indus Tower, PVR, Zee हे शेअर बॅनमध्ये आहेत. सरकारने विंडफॉल टॅक्स क्रूड पेट्रोलियमवरचा 1700 रुपये प्रति टनाला एवढा कमी केला आहे. पूर्वी हा टॅक्स 2300 रुपये होता, आता 1700 रुपये झाला. आज ज्योती CNCचं लिस्टिंग आहे. ज्योती CNC हा शेअर 331 रुपयाला दिला होता. अर्जेंटिनाची जी सरकारी कंपनी आहे काबिल, याच्यामध्ये 5 खाणीमध्ये काम करण्यासाठी भारत सरकारने करार केला. त्याचा फायदा नाल्को, हिंदुस्तान कॉपर या कंपन्याला होऊ शकतो. आणि सरकारने मोलासिसच्या एक्सपोर्टवर बंदी आणली आहे, त्यामुळे त्याचा परिणाम आज साखर कंपन्यांवर दिसू शकतो. साखर कंपन्यांचे शेअर आज पडू शकतात.
मी 27-28 तारखेला कोर्स ठेवला आहे. हा कोर्स ठाण्यामध्ये आहे, ऑफलाईन आहे. कोर्सची जागा स्टेशनजवळ आहे. शनिवारी सकाळी 9 ते 12, दुपारी 1 ते 4, रविवारी सकाळी 9 ते 12, 1 ते 4 असा कोर्स घेतला जाईल. हा क्रॅश कोर्स आहे, संपूर्ण पोर्शन शिकवला जाईल. कोणाला जर चौकशी करायची असेल तर मोबाईल नंबर 9699615507, 9699615507 या नंबरवर तुम्ही चौकशी करू शकता. आज कोणते शेअर तेजीत आणि कोणते शेअर मंदीत राहतील? तर पहिल्यांदा तेजीत कुठले शेअर साधारणपणे राहू शकतील? अर्थात हे बातम्यांवरनं ठरत आहे की ही चांगली बातमी आहे त्या कंपनीच्या दृष्टीने की वाईट बातमी आहे. Vedanta, Landmark Cars, Nalco, Hindustan Copper, Patanjali, Paytm, BSE म्हणजे Bombay Stock Exchange, ONGC, NHPC, SJVN, HDFC AMC, PNC Infra, Federal Bank, Shakti Pump, Sarda Energy, RVNL, Chennai Petro, Laurus Lab, Indus Tower. पण आता मंदीत कुठले शेअर जाऊ शकतात? तर काही टेक्निकल दृष्ट्या आणि काही बातम्यांमुळे. तर साखरेच्या शेअरकडे लक्ष द्या. बातमी तरी शेअर साखरेच्यासाठी खराब आहे, पण लक्ष द्या, मंदीत जाण्याची शक्यता अधिक आहे. त्याचप्रमाणे RBIने हाऊसिंग कंपन्यांसाठीचे नियम बदलले, त्यामुळं PNB housing, LIC housing अशा हाऊसिंग फायनान्स कंपन्यांवर त्याचा खराब परिणाम होऊ शकतो. त्यामुळे PNB housing, LIC housing हे शेअर मंदीत दिसू शकतात. त्याचप्रमाणे Eicher Motor, Exide, TVS Motor हे तिन्हीही टेक्निकलदृष्ट्या आज मंदीत दिसू शकतात.
एक गोष्ट लक्षात घ्या, जर तुम्हाला मार्केटमध्ये अपयश आलं तर दूर पळू नका. हे अपयश कोणावरही ढकलायचा प्रयत्न करू नका. माझं काय चुकलं हे पहा, ती चूक दुरुस्त करायचा प्रयत्न करा. समजा एखाद वेळेला आपण शेअर विकले आणि पुढे शेअर वाढत गेला, पण तुम्ही विकलेत ते प्रॉफिटमध्येच विकलेत की नाही, म्हणजे नुकसान झालं ते प्रॉफिट कमी मिळाला, तोटा झालाय असं तर नाही ना. मग पुढच्या वेळेला तुमच्याजवळ 10 शेअर असतील तर ते 2-2च्या टप्प्याने विका. 100 शेअर असतील तर ते 10-10, 20-20च्या टप्प्याने विका. पण कधी कधी अशा ठिकाणी असंही होतं की तुमचे पहिले 10 शेअर प्रॉफिटमध्ये विकून होतात आणि नंतर मार्केट जोरदार पडू लागतं, तर तुम्हाला चढ्या भावाला विकताही येत नाही. वेगवेगळे अनुभव गेल्या 45 वर्षात घेतलेले आहेत, त्यामुळे 2 शेअरची दक्षिणा देऊन बघायची काय होत आहे. त्याच्या पुढे भाव वाढला, थोड्या अंतराने आणखीन 2 शेअर विकले, पण मी विकल्यानंतर शेअर वाढला म्हणून घाबरू नका किंवा मी खरेदी केल्यानंतर शेअरचा भाव पडला, मला आणखीन स्वस्त मिळू शकला असता म्हणूनही बिथरून जाऊ नका. मार्केटची लहर असते, आपल्याला जसं लहान मुलांबरोबर ॲडजस्ट व्हावं लागतं तसं मार्केटबरोबर ॲडजस्ट होता होताच आपल्याला मार्केट शिकता येतं. त्यामुळे गोंधळून न जाता थोडेफार आपल्यामध्ये बदल करा, तुमच्यात सुधारणा दिसेल. प्रत्येक वर्षी तुम्हाला तुमचं प्रॉफिट वाढलेलं नक्की दिसेल. पण <coughs> घाबरून जाऊ नका आणि भांडवल बाहेर काढा, बाकीचे शेअर तसेच राहू द्या, कारण बुल मार्केट आहे. आणि खराब शेअर जे असतील त्याच्यातून मात्र सुटका करून घ्या. बघूया मार्केट कसं चालतंय. नमस्ते.